आणि आता पुन्हा आपण वळूयात न्यूज टॉप 9 कडे. मेट्रो न्यूज पाहूयात. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे 16 तारखेला औरंगाबादच्या दौऱ्यावर जाणार आहेत. विविध विकास कामांचं ते यावेळी उद्घाटन करतील. आमदार अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली. मनसे नेते बाळा नांदगावकर विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. मात्र मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष राजू उंबरकर आजच्या दौऱ्यामध्ये उपस्थित नाहीत. गटबाजीमुळे विदर्भातील मनसेचे प्रमुख नेते नाराज आहेत का, असा सवाल विचारला जातोय. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 27वा नामविस्तार दिन होता. यासाठी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर आकर्षक सजावट करण्यात आली होती. दरवर्षी या ठिकाणी मोठी गर्दी असते. मात्र यंदा कोरोनामुळे विद्यापीठाच्या गेटजवळ गर्दी न करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. नाशिकमध्ये ज्वेलरला लुबाडणाऱ्या आरोपीच्या मुसक्या नाशिक पोलिसांनी आवळल्यात. मथुरेमध्ये जाऊन या आरोपीला अटक करण्यात आली आहे. ज्वेलरचा विश्वास संपादन करून तो त्याची फसवणूक करायचा. त्याच्याकडून 300 ग्रॅम सोनं, 8,40,000ची रोकड जप्त करण्यात आली आहे. नाशिकच्या उपनगरमधील एअरफोर्स परिसरामध्ये धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर जेरबंद झालेला आहे. वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या कैद झाला. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून परिसरामध्ये बिबट्याची मोठी दहशत होती. मात्र बिबट्या जेरबंद होताच परिसरामधल्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. व्यसनाच्या जोखडामध्ये अडकून पडलेल्या आपल्या कर्मचाऱ्यांना व्यसनमुक्त करण्यासाठी आता पुणे महानगरपालिकेनं पुढाकार घेतलाय. व्यसनाचा विळखा सोडवण्यासाठी धडपडत असलेले आपले कर्मचारी आणि सेवकांना व्यसनमुक्ती केंद्रामध्ये येणारा खर्च महापालिकेकडून उचलला जाणार आहे. महापालिकेच्या आरोग्य योजनेद्वारे हा खर्च केला जाईल अशी माहिती पालिका प्रशासनाकडून देण्यात आली आहे. नागपूर पोलिसांनी नायलॉन मांजाचा मोठा साठा जप्त केलाय. यवतमाळच्या मारवाडी चौकामध्ये धाड टाकून तब्बल 785 रील नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. काल नागपुरातही मांजाचा साठा जप्त करण्यात आला होता. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नायलॉनचा मांजा जर बाजारात विक्रीला आला असता तर अनेक लोक यामध्ये जखमी होण्याची भीती होती. औरंगाबादच्या वैजापूर गंगापूर रोडवर देशी दारूचे बॉक्स घेऊन जाणाऱ्या टेम्पोचा अपघात झाला. या अपघातामध्ये दारूच्या अनेक बाटल्या निदर्शनास आल्या, तर प्रशासनाच्या वतीनं टेम्पो बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. पुणे बंगळुरू महामार्गावर अपघात रोखण्यासाठी वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यासोबतच त्यांचं प्रबोधन करण्यास सुरुवात झाली आहे. या ठिकाणी 4 तासामध्ये 5 अपघात झाल्यामुळे पुन्हा एकदा बेशिस्त वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आलाय.